मागील काही दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे औंढा नागनाथ तालुक्यात मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे औंढा तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे औंढा नागनाथ तालुका प्रमुख ज्ञानेश्वर झटे यांनी सोमवारी तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आलाय. बैलगाडी मोर्चा औंढा नागनाथ बसस्थानकापासून येथून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, यासह पुरामध्ये मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, पुरामुळे वाहून गेलेल्या जनावरांचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी, नाफेड मार्फत सोयाबीन खरेदीचे काटे तात्काळ सुरू करण्यात यावे, पुरामुळे खरडून गेलेल्या जमिनीला शासनाच्या निकषाप्रमाणे दे- मदत देण्यात यावी, पीक विमा कंपनीला आदेश देऊन शेतकऱ्यांना तात्काळ अग्रिम रक्कम देण्यात यावी, वन्य प्राण्यांकडून होणाऱ्यासाठी शिवसेनेच्या वतीने औंढा तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. मोर्चा संपल्यानंतर औंढा तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. या बैलगाडी मोर्चास या बैलगाडी मोर्चास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पाठिंबा दिला. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख अनिल कदम, शिवसेना नेते वाशिम देशमुख, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, तालुका प्रमुख गणेश देशमुख, तालुका संघटक अनिल शिंदे, बब्बनराव इगारे, दत्तराव आभोरे, अलीम खतीब, सुनील खंडागळे, नवनाथ पाटील, प्रल्हाद गायकवाड, शेषराव शेषराव कदम, विलास कदम, भास्कर इघारे, L L R Vaidya, A R Kadam यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, औंढा नागनाथ, हिंगोली.